नमस्कार. 1 मे कामगार दिन आणि महाराष्ट्र दिनाच्या आयटक महाराष्ट्राच्या वतीने, भारतीय कम्युनिस्ट पक्ष किसान सभेच्या वतीने, सर्व कामगार संघटनेच्या वतीने महाराष्ट्रातील, देशातील तमाम कामगार कष्टकऱ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. 1 मे कामगार दिन या देशात आणि जगामध्ये कामगार कष्टकऱ्यांचा एक प्रेरणा दिवस म्हणून संपूर्ण जगात साजरा केला जातो. कामगारांना 8 तास काम मिळावं, 8 तासाचा दिवस असावा. त्याचप्रमाणे या देशात आणि सर्व ठिकाणी कामगारांचा सर्व सामाजिक सुरक्षा मिळावा यासाठी जे शहीद झालेत, ज्यांनी आपलं आयुष्य वेचलं, अशा लढणाऱ्या कामगार कष्टकरी सर्व चळवळीतील सर्वांना प्रथमतः मी त्यांना अभिवादन करतो, त्यांना लाल सलाम करतो. या व्हिडिओच्याद्वारे मी आपल्याशी 1 मे कामगार दिन आणि संयुक्त महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहे. महाराष्ट्रात आणि देशात, संपूर्ण जगामध्ये जागतिक कामगार दिवस हा अतिशय उत्साहाने साजरा केला जातो. म्हणून महाराष्ट्रातील तमाम कष्टकऱ्यांना आव्हान करतो की उद्याच्या दिवशी ज्यांनी ह्या देशामध्ये, जगामध्ये कामगारांसाठी आपलं आयुष्य वेचलं, शहीद झालेत, या सर्वांना अभिवादन करण्याकरता जिल्ह्या जिल्ह्यात जे कार्यक्रम होतील, तालुक्यात जे कार्यक्रम होतील, यामध्ये मोठ्या संख्येने सहभागी होऊन या शहीदांना अभिवादन करायला पाहिजे. आपण आपला इतिहास नेहमीच लोकांना सांगितला पाहिजे आणि त्या इतिहासाचा वारसा जपण्याची जबाबदारी आयटकच्या सर्व आणि देशातील तमाम कामगार कष्टकऱ्यांच्या सर्वांची आपली जबाबदारी आहे. या जबाबदारी पार पाडत असताना महाराष्ट्रात कामगार कर्मचारी कृती समिती, सर्व कामगारांच्या संघटना एकत्र येऊन या देशात लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपला एक अजेंडा तयार करण्यात आलेला आहे आणि यामध्ये अतिशय व्यापक पद्धतीने भूमिका मांडण्यात आलेली आहे. गेले 10 वर्षात कामगार आणि शेतकऱ्यांच्या विरोधातले कायदे केंद्र सरकारने केलेले आहेत. जे आपण संघर्ष करून या देशामध्ये 44 कामगार कायदे तयार झालेत, ते मात्र आता 4 कोडमध्ये परावर्तित करून कामगारांना संघटना करण्याच्या अधिकारापासून दूर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी सुरू झालेला आहे. आणि म्हणून केंद्र सरकार शेतकरी आणि कामगारांच्या विरोधातली भूमिका घेताना आपण पाहत आहोत. योजना कर्मचाऱ्यांची अवस्था अतिशय वाईट आहे. गेल्या 5 वर्षात कोरोना काळामध्ये सुद्धा चांगलं काम करून सुद्धा केंद्र सरकारने 1 रुपयासुद्धा कष्टकरी योजना कर्मचारी, आशा असतील, गटप्रवर्तक असतील, अंशकालीन स्त्री परिचर असतील, अंगणवाडीच्या ताई असतील, मदतनीस असतील, त्याचप्रमाणे ग्राम रोजगार सेवक असतील, मनरेगा कंत्राटी कर्मचारी असतील, आरोग्य अभियानातील कंत्राटी नर्सेस आणि इतर कर्मचारी असतील, कुणालाही ग्रामरोजगार सेवकांना, मनरेगातील कंत्राटी कर्मचाऱ्यांना सुद्धा एक रुपया आपल्या तिजोरीतून दिलेला नाही, याची आठवण आपण ठेवायला पाहिजे. कोरोना काळात आपण हा देश उभा केला, सांभाळला, आपलं बलिदान दिलेत, परंतु कष्टकऱ्यांचा अजेंडा या केंद्र सरकारच्या कोणत्याही स्वरूपात दिसून आलेला नाही. आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला ठरवावं लागेल की ह्या देशात भारतीय संविधान वाचवण्यासाठी, त्याचप्रमाणे कामगार आणि शेतकरी वाचवण्यासाठी आणि योजना कर्मचाऱ्यांना जर न्याय मिळवून घ्यायचा असेल तर ह्या केंद्र सरकारचा पराभव करणं हे आपलं अव्वल दर्जाचं काम आहे. आयटकच्या वतीने एक महिना जनजागरण करून भाजप हटाव देश बचावचा नारा देत भव्य असा मोर्चा आपण योजना कर्मचाऱ्यांना सोबत घेत किमान वेतन सर्व योजना कर्मचाऱ्यांना भेटला पाहिजे, कंत्राटी कर्मचाऱ्यांचा दर्जा गटप्रवर्तकांना भेटला पाहिजे. त्याचप्रमाणे आशा असतील सर्व कर्मचारी जे जे काम करतात यांना 26,000 रुपये किमान वेतन लागू झालं पाहिजे. यासाठी भव्य 1 लाखाचा मोर्चा आयटकच्या नेतृत्वाखाली आपण नागपूरमध्ये केला होता. आपण दिल्लीत गेलो, दिल्लीत आपल्याला निवेदन देण्यात आलं, साधा फोटोसुद्धा मंत्र्यांसोबत काढून दिला नाही आणि त्याची मोर्चाची दखल केंद्र सरकारने घेतलेली नाही. आणि म्हणून हा महाराष्ट्र आणि ह्या देशात ज्या पद्धतीने शेतकऱ्यांना रस्त्यावरती आंदोलन करावं लागलं शेतकरी विरोधी कायदे झाल्यावर, त्यांनासुद्धा कोणत्याही प्रकारचा दिलासा मिळाला नाही. फक्त शेतकरी कायदे स्थगित झालेत, कधी पण लागू होऊ शकतात. म्हणून शेतकऱ्यांच्या विरोधात आज किमान वेतन मिळत नाहीत, शेतकऱ्यांना हमीभावाचा कायदा करण्याचं आश्वासन केंद्र सरकारने पाळलेलं नाही. आणि त्याचप्रमाणे या महाराष्ट्रात आपण पाहत आहोत कांदा उत्पादक निर्यात करणाऱ्या शेतकऱ्यांची अवस्था काय झालेली आहे. निर्यात बंदी नांदून संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांवरती अन्याय या केंद्र सरकारने केलेला आहे. आणि म्हणून या केंद्र सरकारच्या धोरणाच्या विरोधात आणि भाजपच्या धोरणाच्या विरोधात आपण सर्वांनी जागरूकपणे राहून आपण कामगार वर्गाचं भूमिका घेत असताना, शेतकरी वर्गाची भूमिका घेत असताना भारतीय संविधान रोज तोडण्याचा प्रयत्न होतो आहे, जाती धर्माच्या नावावरती मतं मागण्याचा प्रयत्न होतो आहे. 5 वर्षात 10 वर्षात तुम्ही कोणाला रोजगार दिला? 2 कोटी रोजगार देणार होते, परंतु रोजगार मिळणं तर दूरच आहे, तो रोजगार या देशातला हिरावला गेलेला आहे. कंत्राटी कर्मचाऱ्यांना अतिशय वाईट वागणूक देऊन राबवून घेतलं जात आहे. योजना कर्मचाऱ्यांना किमान वेतन दिलं जात नाहीत. असंघटित कामगार, घरकामगार असतील, मोलकरणी असतील, इतर कर्मचारी असतील, यांच्या सामाजिक सुरक्षेसाठी कोणत्याही प्रकारची निधीची तरतूद केलेली नाही. त्यांच्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचल्या जात नाहीत. खरे लाभार्थी वंचित राहत आहेत. आणि म्हणून आपण पाहत आहोत MECB असेल, बँक असेल, LIC असेल, या सर्व उद्योगांचं खाजगीकरणाचा डाव सुरू आहे. आणि म्हणून केंद्र सरकार जे उद्योग या देशाने कष्टातून उभे केले त्या सर्व उद्योग, देशातले महत्त्वाचे उद्योग खाजगीकरण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. रेल्वे असेल, विमानतळं असतील, हे सर्व मुठभर लोकांच्या हातामध्ये देण्याचा प्रयत्न सुरू आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण या निवडणुकीमध्ये आपल्याला आपल्याला वाचायचं असेल तर, देश वाचवायचा असेल तर इंडिया आघाडीला मतदान करून आपल्याला पुढे जावं लागणार आहे आणि नवीन पर्याय आपल्याला देऊन आपलं सरकार आपल्या हक्कासाठी लढणारं आणि समजून घेणारं, प्रश्न सोडणं हा दूरचा भाग, परंतु समजून घेणारं, परंतु आंदोलकांना अतिशय तीव्र, अतिशय वाईट वागणूक देणारं सरकार हे भारतीय जनता पक्षाचं केंद्र सरकार आहे. आपल्याला कल्पना आहे की नाशिकच्या दौऱ्यामध्ये मला 24 तास कोंडून ठेवलं, कारण मी फक्त EPS 95चे पेन्शनर जे आहेत त्यांना किमान पेन्शन 3000 रुपये देण्याचं आश्वासन पाळलं नाही म्हणून 9000 रुपये पेन्शन महागाई भत्त्यासह लागू करा, की त्यांना ही मागणी घेऊन निवेदन देण्यासाठी आम्ही जाणार होतो. अशा गटप्रवर्तकांना किमान वेतन लागू करा, कंत्राटी कर्मचारी दर्जा द्या, योजना कर्मचाऱ्यांना किमान वेतन लागू करा आणि या सर्व निवेदन देण्यासाठी वेळ मागितली असता वेळ देणं दूरच, परंतु दबावाखाली त्यांनी 24 तास मला पोलीस कस्टडीमध्ये बसवलं. माझ्यासारख्या अशा अनेक कार्यकर्त्यांना या देशामध्ये केंद्र सरकारने तुरुंगात टाकण्याचं, गुन्हे दाखल करण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळात या निवडणुकीमध्ये आपण केंद्र सरकार असलेल्या भारतीय जनता पक्ष व मित्र पक्षांचा पराभव करणं हे आपलं दर्जा आहे, आपलं उद्दिष्ट आपण ठेवलं पाहिजे. आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्र उभा करण्यासाठी कम्युनिस्ट असतील, समाजवादी लोक असतील, शेतकरी, कामगार एकत्र येऊन मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र आपण मिळवला. 107 हुतात्मे कामगारांचे झालेत, त्यांना अभिवादन करत हा महाराष्ट्र वरती अन्याय करणाऱ्या केंद्र सरकारला धडा शिकवण्यासाठी आणि ह्या महाराष्ट्रची जी अस्मिता आहे ती जपण्यासाठी शिवरायांचा महाराष्ट्र स्वाभिमानाने लढणारा महाराष्ट्र आहे, तो दिल्लीच्या तख्तासमोर झुकणार नाही हे सांगण्यासाठी तुम्ही ईडी लावा, सीडी लावा, कोणत्या प्रकारचा दबाव आणा, परंतु महाराष्ट्रातली जनता आपल्या या भूलतापांना बळी न पडता कष्टकऱ्यांच्या सोबत, देशातल्या नागरिकांच्या सोबत उभं राहून या देशात परिवर्तन केल्याशिवाय राहणार नाही. इंडिया आघाडीच्या विजयासाठी आपण कटिबद्ध होऊया. आपल्या मागण्यांसाठी येणाऱ्या काळात तीव्र असा संघर्ष करण्याचा संकल्प 1 मेच्या निमित्ताने करूया. सर्व योजना कर्मचाऱ्यांना किमान वेतन मिळालं पाहिजे. सर्व किमान योजना कर्मचाऱ्यांना 26,000 रुपये किमान वेतन सहित सामाजिक सुरक्षा मिळाली पाहिजे. गटप्रवर्तकांना कंत्राटी कर्मचाऱ्यांचा दर्जा देऊन वेतन सुसूत्रीकरणामध्ये समावेश करण्यात आला पाहिजे. आणि त्याचप्रमाणे या देशात सर्व कष्टकरी लोकशाहीवादी शक्ती बळकट होण्यासाठी, भारतीय संविधान वाचवण्यासाठी, आपण आपला देश वाचवण्यासाठी इंडिया आघाडीला आपण मतदान करूया. 1 मे ज्यांनी ज्यांनी ह्या देशाला कामगार वर्गाचं राज्य येण्यासाठी, त्याचप्रमाणे कामगारांच्या प्रश्नासाठी लढत असताना जे शहीद झाले त्या सर्व जगातील कामगार नेत्यांना, महाराष्ट्रातील कामगार नेत्यांना मी अभिवादन करतो. संयुक्त महाराष्ट्रासाठी लढणाऱ्या नेत्यांना अभिवादन करतो. आणि आपण या 1 मेच्या निमित्ताने ज्या ज्या ठिकाणी कार्यक्रम होतील त्या कार्यक्रमामध्ये आपण मोठ्या संख्येने भागीदारी करावी. नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा 3 वाजता आयटक कामगार केंद्र येथे भारतीय कम्युनिस्ट पक्ष आयटकच्या वतीने आपण सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या सभेला उपस्थित राहून कामगार कष्टकऱ्यांचा जाहीरनामा आपण समजून घेऊया आणि त्याचप्रमाणे आपण जागतिक कामगार दिन, महाराष्ट्र दिनाचा इतिहास पुन्हा एकदा उजाळा देण्यासाठी आपण 3 वाजता मोठ्या संख्येने नाशिकला सहभागी व्हावं आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये होणाऱ्या कार्यक्रमात भागीदारी करूया. सर्व कामगार कष्टकरी, सर्व योजना कर्मचारी, सर्व आशाताईंना, गटप्रवर्तकांना, अंगणवाडीच्या ताईंना, स्त्री परिचर, ग्रामरोजगार सेवक, आरोग्य अभियानातील नर्सेस, त्याचप्रमाणे आमच्या घरकामगार ताई, बांधकाम कामगार, कंत्राटी कर्मचारी, MSEB workers federation असतील, LIC बँकचे सर्व कार्यकर्ते असतील, या सर्व कामगार कष्टकऱ्यांच्या लढ्याला पुन्हा एकदा मी सलाम करतो, सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आयटक महाराष्ट्र आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने आवाहन करतो, देश वाचवा, संविधान वाचवा आणि आपला 1 मे कामगार दिन, जागतिक कामगार दिनाच्या आणि संयुक्त महाराष्ट्र दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती, लाल सलाम.